गुजरातमधील बनासकांठा येथील एका फटाक्याच्या फॅक्टरीत स्फोट झाल्याने भीषण आग लागली. या घटनेत आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू तर अनेक जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. बचाव कार्य वेगाने सुरू असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. बनासकांठा जिल्ह्यातील डिसा येथील औद्योगिक वसाहतीत असणाऱ्या या फटाक्याच्या फॅक्टरीला आज सकाळी आग लागली. आगीनंतर एका पाठोपाठ स्फोट झाले. स्फोट इतके भीषण होते की छताचा भाग खाली कोसळला. या ढिगाऱ्याखाली अनेक कर्मचारी अडकल्याची भीती आहे. अग्निशामन दलाने आगीवर नियंत्रण मिळवले असून मदत आणि बचाव कार्य वेगाने सुरू आहे. आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.